Welcome to mahaspardha. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रमोशन बद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे तुम्ही लिपिक टंकलेखक या पदावर किंवा महसूल सहाय्यक या पदावर नियुक्त झाल्यानंतर तुमची सेवानिवृत्ती येईपर्यंत तुम्ही कोणत्या पदापर्यंत पोहोचू शकता त्याचा आपण थोडक्यात सारांश घेणार आहे. चोवीस विभाग आहेत, परंतु काही महत्वाचे विभाग आहेत त्याबद्दल आपण माहिती घेतोय, कारण बऱ्याचशा विभागामध्ये काही ठरलेलेच पॅटर्न दिसून येतोय की तुम्ही रिटायरमेंट पर्यंत तिथपर्यंत पोहोचताय किंवा ती पदाची नावं फक्त वेगवेगळे आहेत, परंतु त्याचं पे स्केल वगैरे त्याच दरम्यानचं आहे किंवा तसंच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नंतरचे व्हिडिओ तुम्हाला निश्चितपणे पाहता येतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे व्हॉट्सअप ग्रुप दोनची, ती जॉईन करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, त्यामध्ये बघा मंत्रालय, धर्मादाय, सहनिबंधक असेल, पोलीस, आरटीआय, समाज कल्याण असेल, अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, विकास महामंडळ, पुरवठा, कृषी आहे, इतर इतर मागास बहुजन कल्याण विभाग आहे, त्याचबरोबर महसूल मुद्रांक आहे, वैद्यकीय शिक्षण आहे, लेखा व कोशागार आहे, शिक्षण डिपार्टमेंट आहे आणि हायर टेक्निकल सुद्धा आहे, पीडब्ल्यूडी आणि इतर अशा विभागाबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर वन बाय वन आपण त्या डिपार्टमेंट बद्दल थोडक्यात माहिती घेऊया. तर बघा, बऱ्याच उमेदवारांना सहकार असेल किंवा नगररचना असेल या ठिकाणी नियुक्तीसाठी ते धडपडतायत. तर सहकार विभागामध्ये गेल्यानंतर तुम्हाला विभाग स्तरावर तुम्हाला ही कार्यालय मिळतात. तुमची नियुक्ती विभाग स्तरावर म्हटल्यानंतर म्हणजे आता जर सहनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर म्हणलं तर सातारा, सांगली, कोल्हापूर असे दोन तीन जिल्हे त्या कक्षेमध्ये असतात आणि तिथं तुम्हाला नियुक्ती मिळू शकते. पुणे विचार केला तर पुण्याच्या आजूबाजूचे दोन तीन जिल्हे असे तुम्हाला त्याची नियुक्ती मिळू शकते. तर सहकार विभागामध्ये सहकारी संस्थांचं जे रजिस्ट्रेशन असेल किंवा त्याच्या ज्या सगळ्या गोष्टी असतील, आता सहकार म्हटल्यानंतर सभासद वगैरे सगळ्या गोष्टी आल्या तर त्याच्या अनुषंगाने इथं काम असतं आणि तिथं काम करण्यासाठी खूप मोठा वाव आहे. तर तुम्ही त्या विभागाला प्राधान्यक्रम सुद्धा चांगला चांगला देऊ शकता. तर तिथं बघा एस सिक्सचं पद आहे पहिलं, जे की लिपिक टंकलेखक किंवा कनिष्ठ लिपिक असं तिथं म्हटलेलं आहे, त्याला प्रतवारीकार असं सुद्धा त्या डिपार्टमेंटमध्ये म्हटलेलं आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक आहे, त्यानंतर मुख्य लिपिक आहे, कार्यालय कार्यालयीन अधीक्षक आहे आणि सहाय्यक निबंधक असं ही पदं आहेत. तर सगळ्यात महत्वाचं आहे की लिपिक टंकलेखक नंतर वरिष्ठ लिपिक किती वर्षानंतर होता, वरिष्ठ लिपिक नंतर मुख्य लिपिक किती वर्षानंतर होता, किंवा यालाच सहकार अधिकारी सहकार अधिकारी श्रेणी दोन असं म्हटलेलं आहे आणि याचं वेतन आहे जे एस तेरा मध्ये येतं, ज्याचं बेसिक आहे पस्तीस चारशे आणि वरिष्ठ लिपिक जे आहे ते एस एट मध्ये येतं आणि त्याचं बेसिक आहे पंचवीस हजार पाचशे. यालाच सहाय्यक सहकार अधिकारी देखील म्हटलं जातं. आता सरळ सेवेची जी भरती झाली होती त्यामध्ये सहकार अधिकारी श्रेणी दोन ही पदं भरलेली होती, त्याच्यासाठी वेतन आहे एस तेरा. तसंच इथं श्रेणी एक म्हटलं जाईल आणि त्याचं वेतन आहे एस फोर्टीन म्हणजेच अडोतीस हजार सहाशे, जे की S T I S O P S I चं वेतन तुम्हाला दिसून येतं. आणि यालाच कार्यालयीन अधीक्षक किंवा श्रेणी एक एस फोर्टीन असं म्हटलं जातं आणि इथपर्यंत तुमची मजल जाऊ शकते. तर अशा पद्धतीनं सहकार विभागामध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक आणि कार्यालयीन अधीक्षक असा आहे. त्यानंतर दुसरा विभाग आहे बघा समाज कल्याण असेल, इतर मागास बहुजन कल्याण विभाग असेल, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ असेल, तिथं सुद्धा अशा पद्धतीचं पदांचा क्रम आहे. लिपिक टंकलेखक आहे, त्यानंतर कार्यालयीन सहाय्यक आहे, त्यानंतर सहाय्यक व्यवस्थापक आहे आणि व्यवस्थापक आहे. तसंच समाज कल्याण विभागामध्ये सुद्धा खूप स्कोप आहे काम करण्यासाठी. तर कनिष्ठ लिपिक नंतर तुम्ही वरिष्ठ लिपिक होताय, वरिष्ठ लिपिकचं वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक होताय आणि त्यानंतर समाज कल्याण अधिकारी गट ब राजपत्रित असं पद आहे. आताच नुकतीच एमपीएससी ने सुद्धा या पदाची पदभरती केलेली आहे. तर हे एस सिक्सच आहे, हे एस एट आहे, हे एस थर्टीन आहे आणि हे एस फोर्टीन आहे. अशा पद्धतीने ही क्रोनॉलॉजी आहे पदांची. त्याचबरोबर दुसरा विभाग आहे आरटीआय. आरटीआय मध्ये माहिती अधिकारी कार्यालय जे आहेत वेगवेगळे विभाग स्तरावर सहा, तर त्यामध्ये क्लर्क तुम्ही पहिल्यांदा नियुक्त होताय, त्यानंतर तुम्ही डिपार्टमेंटल परीक्षा नसते तिथं डायरेक्ट दहा वर्षांनी वगैरे असं एस होतं, नंतर तुम्ही डीओ म्हणून, तर त्यानंतर तुम्हाला डीओ मिळू शकतं. तर अशा पद्धतीने आहे. आता पुरवठा आहे, महसूल आहे, बऱ्याच जणांना याकडे इच्छा आहे येण्याची. तर पुरवठा शाखेमध्ये तुम्ही लिपिक टंकलेखक म्हणूनच काम करता. ते जरी पुरवठा शाखा कलेक्टर ऑफिस, प्रांत अधिकारी किंवा तहसील कार्यालयाअंतर्गत येत असली तरी लिपिक टंकलेखक आहे. त्यानंतर तुम्ही पुरवठा निरीक्षक होता, एस टेन आहे तेवढं त्याचं वेतन श्रेणी, ते एक महत्वाचं आहे. आणि नंतर तुम्ही नियंत्रण अधिकारी गट ब होता आणि हे गॅझेटेड पद आहे, म्हणून बऱ्याच जणांची पुरवठा शाखेकडे येण्याची ओढ आहे, जे की एस टेन मध्ये येता येतं. आणि फक्त रेशन दुकान दुकानच फक्त यामध्ये येत नाही, तर सगळी इंधन वगैरे सगळे यामध्ये येत असतात. त्याचबरोबर कृषी आहे, काही डिपार्टमेंट असे आहेत की तिथं ठरलेलंच त्यांचं प्रमोशन होत असतं. आता इथं लिपिक टंकलेखक, लिपिक टंकलेखक आहे, त्यानंतर वरिष्ठ लिपिक आहे, वली म्हणतो आपण त्याला, वरिष्ठ लिपिक, त्यानंतर प्रमुख अं, प्रमुख लिपिक आहे, त्यानंतर काही ठिकाणी सहाय्यक अधीक्षक आहे आणि त्यानंतर अधीक्षक अशी पद आहेत. आणि तुम्ही कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये जा, एस सिक्स पासून एस फोर्टीन किंवा फिफ्टीन पर्यंतच तुमचं प्रमोशन, मॅक्झिमम सिक्स्टीन पर्यंत तुमचं प्रमोशन होतं, तोपर्यंत तुम्ही रिटायरमेंटलाच आलेला असता. आता महसूल आहे, महसूलमध्ये सगळ्यांनाच माहित आहे की याचं नावच महसूल सहाय्यक आहे आणि हे दोन हजार वीस पासून याचं पदनाम बदललेलं आहे. महसूल सहाय्यक नंतर तुम्ही जे की एके होतं अव्वल कारकून, त्याचं आता काहीतरी महसूल सहाय्यक महसूल अधिकारी असं पदनाम झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही नायब तहसीलदार होऊ शकता आणि इथं तुमची रिटायरमेंट होणार. तर त्याचबरोबर आता मंत्रालय आहे, मंत्रालय तर सगळ्यांना माहित आहे, क्लर्क आहे, त्यानंतर तुम्ही एएसओ होता, त्यानंतर तुम्ही डीओ होता, त्यानंतर तुम्ही युएस होता आणि काही जण डीएस होतील. तर हा कालावधी जो आहे हा आहे पाच सहा सात वर्ष. ही डिपार्टमेंटल परीक्षा झाली तर, अदरवाईज जर डिपार्टमेंटल परीक्षा पास नाही झाला तुम्ही तर आहे तो नऊ दहा अकरा किंवा सांगता येणार नाही, म्हणजे असा अनिश्चित कालावधी आहे. ते तुमची प्रमोशन कधी करताय त्यावर डिपेंड असतं. इथून इथपर्यंत येण्यासाठी साठी सुद्धा आठ नऊ दहा वर्ष लागू शकतात, इथून इथपर्यंत येण्यासाठी सुद्धा आठ नऊ दहा वर्ष लागू शकतात आणि इथून इथपर्यंत येण्यासाठी ही पदं रिक्त जशी होतील तसं या कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना पुढच्या पदावर प्रमोशन दिलं जातं. तर हे जे आहे ते एस सिक्स आहे, तुम्हाला माहितच आहे, एस फोर्टीन आहे, डीओ पहिल्यांदा एस सेव्हन्टीन असतं, त्यानंतर चार वर्षानंतर एस ट्वेंटी होतं, म्हणजेच छप्पन हजार शंभर हे बेसिक होतं एस ट्वेंटी झाल्यावर. इथं आहे ते एस ट्वेंटी थ्री आहे आणि हे आहे ते एस ट्वेंटी फाईव्ह आहे, उपसचिव या दर्जापर्यंत तुम्ही पोहोचू शकता. मुद्रांक आहे, मुद्रांकमध्ये लिपिक टंकलेखक तुम्ही सुरुवातीला असाल, त्यानंतर वरिष्ठ लिपिक आहे, त्यानंतर दुय्यम निबंधक श्रेणी एक जे की एस चौदा अडतीस हजार सहाशे बेसिक मध्ये येतं, त्यानंतर आहे सह दुय्यम निबंधक एस फिफ्टीन असं आहे. त्याचबरोबर मेडिकल एज्युकेशन मध्ये तुम्ही जर गेला तर कनिष्ठ लिपिक आहे, त्यानंतर वरिष्ठ लिपिक, त्यानंतर वरिष्ठ सहाय्यक, त्यानंतर कार्यालयीन अधीक्षक आणि त्यानंतर प्रशासकीय अधिकारी. आणि ही एस पंधरा असेल, हे एस चौदा आहे, हे एस तेरा आहे आणि हे एस एट आहे आणि हे एस सिक्स आहे. अशा पद्धतीने हे प्रमोशन होईल. त्याचबरोबर धर्मादाय आयुक्त कार्यालयात जर तुम्ही नियुक्त झाला तर पहिल्यांदा तुम्ही कनिष्ठ लिपिक असाल, त्यानंतर तुम्ही वरिष्ठ लिपिक होणार. वरिष्ठ लिपिकालाच काही ठिकाणी नाव असं म्हणलेलं आहे की अभिलेखापाल. त्यानंतर तुम्ही निरीक्षक लेखापाल होता, त्यालाच काही ठिकाणी न्याय लिपिक संवर्ग असं म्हटलंय, कारण धर्मादायमध्ये काही केसेस वगैरे असतील तर त्याचं जे टेबल वगैरे हाताळणी करणं असेल तर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याचं नाव न्याय लिपिक संवर्ग असं होत असेल. काही ठिकाणी शिरस्तेदार सुद्धा पदनाम असलेली कर्मचारी तिथं कार्यरत असतात. त्यानंतर अधीक्षक होतं, त्याचं वेतन श्रेणी आहे एस फोर्टीन, ते नॉन गॅझेटेड पद आहे. त्यानंतर सहसंचालक स्थानिक निधी हे जे कार्यालय आहे हे बऱ्याच जणांना माहित नाही, हे एफ डीचं ऑफिस आहे आणि ह्याचं काम काय आहे, स्थानिक निधी सगळ्यात महत्वाचं समजून घ्या. स्थानिक निधी म्हटल्यानंतर आपली जी कॉन्स्टिट्यूशन आहे, जे आपलं संविधान आहे, संविधानामध्ये ज्या सूची आहेत, सातव्या अनुसूचीमध्ये जे सूची आहे त्यामध्ये जी राज्य सूची, केंद्रीय सूची आणि समवर्ती सूची आहे, त्यामध्ये राज्य सूचीमध्ये स्थानिक प्रशासन, स्थानिक निधी असा जो विषय आहे त्यामध्ये ह्या गोष्टी येतात. आणि यांचं काम काय असतं तर जेवढ्या जेवढ्या स्थानिक स्वराज्य, नागरिक स्वराज्य संस्था आहेत त्यांचं लेखापरीक्षण करणं. मग यामध्ये काय येणार, सगळ्या जवळपास सत्तावीस हजार प्लस ग्रामपंचायती, नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायती अशा वेगवेगळी कार्यालय या यांच्याकडे येतात. जवळपास ती तीस हजारच्या आसपास असतील सगळ्या संस्था की ज्यांचं लेखापरीक्षण हे स्थानिक निधी जे सहसंचालक असतं कार्यालय त्यांच्या मार्फत केलं जातं. तर तिथं बघा कशा पद्धतीचं तुमचं प्रमोशन आहे. लिपिक टंकलेखक आहे, त्याला लेखा परीक्षा लिपिक असं देखील म्हणतात. त्यानंतर तुम्ही कनिष्ठ लेखा परीक्षक होता, ज्याचं वेतन श्रेणी एस टेन आहे. नंतर वरिष्ठ लेखा परीक्षक होता, ते एस थर्टीन आहे. त्यानंतर सहाय्यक लेखा परीक्षा अधिकारी एस फिफ्टीन आहे, ते गॅझेटेड पद आहे. आणि त्यानंतर लेखा परीक्षा अधिकारी एस सिक्स्टीन. म्हणजे असा क्रम आहे. हा जो क्रम आहे त्यासाठी लागणारा कालावधी, समजा इथं लिपिक टंकलेखक वरून कनिष्ठ लेखा परीक्षक एस टेन मध्ये तुम्ही समजा त्या सहा सात वर्षामध्ये जाणार असाल तर इथला पुढचा कालावधी निश्चित नाही, कारण इथली जोपर्यंत कर्मचारी या पदावर जात नाहीत तोपर्यंत यांना स्थान मिळत नाही. म्हणजे पुढच्या टप्प्यावर जोपर्यंत पुढचे कर्मचारी जात नाहीत तोपर्यंत मागच्या कर्मचाऱ्यांना पुढच्या टप्प्यावर काम मिळत नाही. अशा पद्धतीचा ते प्रमोशनाचा कालावधी वेगवेगळा असू शकतो. तर त्यानंतरचं डिपार्टमेंट आहे, म्हणजे आतापर्यंत आपण सगळीच डिपार्टमेंट बघितलेली आहेत जनरली. तर तर अशा पद्धतीने आपण वेगवेगळी डिपार्टमेंट बघितलेली आहेत. तर आता यामध्ये बऱ्याच जणांचा कल मंत्रालय असेल, पुरवठा असेल, महसूल सहाय्यक असेल किंवा सहकारी निबंधक संस्था असतील याकडे जास्त कल दिसून येतोय. त्यामुळं प्रत्येकानं प्रमोशन किंवा या गोष्टीचा थोडासा अंदाज घेऊन आपल्याला कुठपर्यंत पोहोचायचं आहे त्याचा सुद्धा विचार करायला हवा. कारण कसं होतं, तुम्ही एस सिक्स वर सुरुवात करता, हे तुम्ही इतर डिपार्टमेंटमध्ये सुरुवात करता आणि हे तुम्ही मंत्रालयात करता. एस सिक्स मध्ये सुरू केलेला कर्मचारी रिटायरमेंटला समजून चला की एस फोर्टीन, फिफ्टीन किंवा सिक्स्टीन ला रिटायर होतो आणि हा कर्मचारी पहिल्या टप्प्यात एस फोर्टीन ला जातो. मग ह्याच्यासाठी मॅक्झिमम दहा वर्ष जरी धरली तरी हा दहा वर्षात एस फोर्टीन पर्यंत येतो. तसा हा कालावधी आहे अदर डिपार्टमेंटचा, तो हा कालावधी इथपर्यंत यायसाठी तीस वर्ष सुद्धा ओलांडून जातात. त्यामुळं हा एवढा फरक आहे, मंत्रालय असेल, अदर डिपार्टमेंट असेल किंवा ऍज कम्पेअर टू इतर जे डिपार्टमेंट आहे जसं की महसूल असेल तिथं सुद्धा थोडासा फायदा होतोय. त्याचबरोबर पुरवठामध्ये सुद्धा फायदा होतोय. पण काही ठिकाणी असं असतं की पदामध्ये पदनामामध्येच अधिकारी वगैरे लागलं तर सहनिबंधक संस्था वगैरे इथं तुम्हाला नियुक्त्या मिळण्यासाठी चान्स आहे. तर या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आपला mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे लिंक दिलेली आहे तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता. Thanks for watching Mahaspardha.